नमस्कार. गेले चार वर्ष झाली झेंडूची शेती करतोय. एवढी शेती मला अ, झेंडवाची अ, रोगराईला हे ते क कंट्रोलमध्ये येते, टेन्शन नाही. आणि एक, अ, म्हणजे गेले चार वर्ष झाले मी एका नर्सरीतनं रोपं आणतोय. विकास रोपवाटिकामधून अ, रोपं घेऊन येतोय, त्यामुळे काय अडचणच नाही मला. गेले चार वर्ष झाले मी झेंडू लावायचं ठरवलं, तेव्हापासून मला एकच अ, सगळीकडे चौकशी केली आणि रोपवाटिका बघितल्या, पण रोपवाटिकामध्ये मला ह्या नर्सरीमध्ये रोपं व्यवस्थित मिळा दिसली, म्हणून मी एक गेले चार वर्ष झाले मी तिथून रोपं आणतोय. झेंडूसाठी बिगर अ, तारकाठीचे झेंडू मी क कंटिन्यू चार वर्ष झाले करतोय. रोपाची जर का म व्यवस्थित निवड केली तर खाली स्टंप महत्त्वाचा आहे, खाली पा पांढरी प- मुळी महत्त्वाची आहे आणि त्याचा गोंडा बी महत्त्वाचा आहे. व्यवस्थित रोपाच्या मुळे महत्त्वाचं रूप अ, रोप व्यवस्थित येतं. लागण केली की रोपाचं पसरण मग व्यवस्थित अ, रोपाची होती, मुळाची रो- म्हणजे त्याचं क- खराबी होत नाही रोपाची. एक नंबरला रो- रोप चांगलं असलं की उत्पादन चांगलं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी मी एक नर्सरी कायमस्वरूपी उ- उडकलेली आहे, विकास नर अ, नर्सरी. जे रोपं आपण सांगितली फोनवरून, ती फोनवरून अ, तेच रोपं आपल्याला मिळतात महत्त्वाची, भेसळ अजिबात मिळत नाही. प्रायन ऑरेंजची रोपं मागवली मी, म, रोपं एक नंबरची रोपं आहेत आणि तुम्ही सगळीकडे बघू शकता, असं काय अडचण नाही कुठल्या गोष्टीनं. हे बघा फुल बघा कसं दिसतंय, हे बघा बरं कसं आहे, प्रायन ऑरेंज फुल आहे. रोपं एक नंबर, मूळ एक नंबर, वर त्याचं स्टंप एक नंबर महत्त्वाचा, काळुकी एक नंबर राहते आणि रोगाला महत्त्वाची बळी जात नाही. बळी त्यामुळं एक नंबरची नर्सरी विकास नर्सरी आहे, त्यामुळे फुलाची काय अडचण नाही आणि रोपं एक नंबर येतात. किंवा मी तर म्हणतो महाराष्ट्रात एक नंबरची वि- नर्सरी आहे विकास नर्सरी. धन्यवाद.